मित्रांनो, YT स्टुडिओवर हे 6 ऑप्शन, कोणते 6 ऑप्शन? तर YT स्टुडिओवर हे 6 ऑप्शन चेक करा, तुमचे मन खुश होणार. तर मित्रांनो, हे 6 ऑप्शन कोणकोणते आहेत? हे 6 ऑप्शन जर तुमच्या चॅनलवर दिसत असतील तर मित्रांनो तुमचे चॅनल ग्रो होत आहे. तर ते 6 ऑप्शन शोधायला काही कठीण नाही मित्रांनो. तर ते 6 ऑप्शन कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण बघणारच आहोत. तर तुमचे चॅनल ग्रो होणार आहे, कसे ग्रो होणार आहे तर या ठिकाणी मी आलेख काढून तुम्हाला दिलेले आहे. तर मित्रांनो, हे सहा ऑप्शन कोणकोणते आहेत तर या ठिकाणी आपण आता आज बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बरेच काही creater आहेत, त्यांचे वॉच टाइम सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, 4000 घंटा वॉच टाइम पूर्ण झालेला आहे, तरी सुद्धा त्यांना भीती वाटते की आपले चॅनेल मॉनिटाईज होईल का नाही. तर मित्रांनो, आणि आपले चॅनेल ग्रो होईल का नाही. तर मित्रांनो, आपले चॅनेल जर ग्रो करायचे असेल किंवा आपले चॅनेल जर ग्रो होत असेल किंवा नसेल हे जर माहीत घ्यायचे असेल तर तुमच्या चॅनलवर हे 6 ऑप्शन आहेत की नाही ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्याला ही लिस्ट कुठे भेटणार ते आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो, ही लिस्ट आपल्याला आपल्या YT स्टुडिओवर जाऊन आपल्याला बघावी लागणार आहे. तर YT स्टुडिओमध्ये आपल्याला जावे लागणार आहे मित्रांनो. या ठिकाणी YT स्टुडिओमध्ये आपल्याला जावे लागणार आहे आणि त्या ठिकाणी यूट्यूबनं ही YT स्टुडिओवर या 6 लिस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर आपण त्या एक एक आपण चेक करूया. तर चला तर आपण YT स्टुडिओवर जाऊया. या ठिकाणी YT studio जर कोणाकडे नसेल तर मित्रांनो तो हा YT studio ॲपवर फ्री आपल्याला डाउनलोड करता येतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण YT स्टुडिओवर या ठिकाणी आलो आहोत आणि YT स्टुडिओवर आल्याच्या नंतर या ठिकाणी ॲनालिटिक्सवर आपल्याला चेक करायचं आहे आणि ॲनालिटिक्सवर गेल्याच्या नंतर या ठिकाणी 3-4 ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात. ट्रेंडिंग, ओव्हरव्ह्यू, कॉन्टेंट आणि ऑडियन्स अशा प्रकारे आपल्याला 3-4 या ठिकाणी ऑप्शन आपल्याला दिसतात. तर सुरुवातीला आपल्याला ऑडियन्सवर मित्रांनो जायचं आहे आणि ऑडियन्सवर गेल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला ही लिस्ट पाहायला मिळते, ऑडियन्स बाय वॉच बिहेवियर. तर मित्रांनो, ही पहिली लिस्ट आहे आपली. YT स्टुडिओवर ओपन करा आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर ऑडिओवर क्लिक करायचं आणि ॲनालिटिक्सवर जाऊन ऑडिओवर क्लिक करायचं. तर ही आपल्याला ही लिस्ट आपल्यासमोर पाहायला मिळेल. कुठली?
ऑडियन्स ही जी लिस्ट आहे ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या ठिकाणी ही लिस्ट आपल्याला पाहायला ॲनालिटिक्सवर गेल्याच्यानंतर ऑडियन्स बाय वॉच बिहेवियर या ठिकाणी गेल्याच्यानंतर या ठिकाणी 3 ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतात, new viewers, casual viewers, regular viewers. तर मित्रांनो, आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा यूट्यूब नवीन नवीन लोकांकडे आपला व्हिडिओ पाठवतो. तर नवीन नवीन लोकांकडे आपला व्हिडिओ पाठवल्याच्या नंतर ते लोक आपल्या चॅनलवर नवीन असतात, तर ते बघतात की नाही बघतात तो पुढचा प्रश्न, पण यूट्यूब त्यांच्याकडे आपला व्हिडिओ पाठवतो. तर ते आपल्यासाठी न्यू व्ह्युअर्स या ठिकाणी आपले जर चांगले असतील तर मित्रांनो बघा, या ठिकाणी माझे न्यू व्ह्युअर्स 99.1 आहेत. तर न्यू व्ह्युअर्स आपले जास्त आहेत, म्हणजेच आपला चॅनल जे आहे आपले चॅनल ग्रो होत आहे. त्यानंतर सेकंड ऑप्शन आहे कॅज्युअल व्ह्युअर्स, हे आपले डेलीवाले पाहणारे ऑप्शन असतात कॅज्युअल व्ह्युअर्स. त्यानंतर रेग्युलर व्ह्युअर्स, रेग्युलर व्ह्युअर्स हे कॅज्युअल म्हणजे कधी कधी येणारे जाणारे असतात. रेग्युलर हा पॉईंट आपला कमीच असतो. रेग्युलर हे आपले व्हिडिओ नेहमीच बघतात आणि त्या ठिकाणी माझा 0.1 दिलेला आहे, कॅज्युअल व्ह्युअर्समध्ये 0.9% दिलेला आहे. पण न्यू व्ह्युअर्स या ठिकाणी माझा या ठिकाणी तुम्ही बघू शकता 99.1% हा ग्राफ दाखवलेला आहे. मित्रांनो, म्हणजे हे चॅनेल आपले ग्रो होत आहे, आपल्याला काळजी करायचे काम नाही. तर मित्रांनो, ही आपली पहिली लिस्ट होती. या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे त्यांनी की ही list new viewers, casual, regular ही आपली पहिली लिस्ट आहे. तर याप्रमाणे आपले जर चॅनेल पर्सेंटेज जर जास्त असेल न्यू व्ह्युअर्सचं तर आपले चॅनेल ग्रो होत आहे. मित्रांनो, काळजी करायचं काम नाही आहे. त्या ठिकाणी नंतर आपण दुसरी लिस्ट बघूया. या ठिकाणी एखादा व्हिडिओ आपण आपला व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपण तो ओपन करायचा, त्यावर क्लिक करायचा. या ठिकाणी तुम्हाला दिसलेलं आहे. तर या ठिकाणी ही लिस्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. बघा, रेस्ट्रिक्शन नॉन अशा प्रकारे ही लिस्ट जर तुम्हाला पाहायला मिळत असेल म्हणजेच यूट्यूबने आपला व्हिडिओ पास केलेला आहे, आपल्याला काहीही तकलीफ नाही. रेस्ट्रिक्शन नन जर लिहिलेलं असेल तर आपले चॅनेल ग्रो होत आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल जर याच्या व्यतिरिक्त कुठला आहे तर या ठिकाणी आपल्याला दुसरा एक असा ऑप्शन येऊ शकतो की स्ट्राईकवाला, कधीकधी कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक. तर अशा प्रकारे जर तुमच्या रेस्ट्रिक्शन नॉनमध्ये जर लिहून येत असेल तर मित्रांनो तो त्याचा ग्राफ जो आहे या ठिकाणी हे बघा, हे सगळे माझे ग्राफ हे वर गेलेले आहेत. तर अशा प्रकारे हे ग्राफ वर गेलेले आहेत, हे ग्राफसुद्धा वर गेलेला आहे, आपल्याला इशारा आहे की आपले चॅनेल ग्रो होत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी रेस्ट्रिक्शन नॉन जर आपल्या व्हिडिओवर लिहून येत असेल तर आपला व्हिडिओ ग्रो होत आहे, आपले चॅनेल ग्रो होत आहे, म्हणजेच आपण पुन्हा मोठी उम्मीद घेऊन आपण पुढचा व्हिडिओ बनवला पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त आपले व्ह्युअर्स आले पाहिजे आणि आपला वॉच टाईमसुद्धा वाढला पाहिजे. त्या ठिकाणी रेस्ट्रिक्शन नॉन जर नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला कुठला एक कॉपीराईट रियूज कॉन्टॅक्टसुद्धा असू शकतो किंवा कॉपीराईट क्लेमसुद्धा असू शकतो किंवा कॉपीराईट क्लेम असू शकतो, कॉपीराईट असू शकते किंवा रियूज कॉन्टॅक्ट. अशा प्रकारे जर लिहून आलं तर आपले चॅनेल कधीच मॉनिटाईज होणार नाही. तर मित्रांनो, आपण काळजी घ्यायची आहे की स्वतः आपले कॉन्टेंट बनवून टाकायचे आहेत, स्वतःचा फेसकॅम व्हिडिओ बनवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर असे कॉपीराईट क्लेम येणार नाहीत. आपले चॅनल खोलायचे आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर वॉच टाईमवर क्लिक करायचं आणि वॉच टाईमवर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा trend, overview, content, audience, revenue अशा प्रकारे हे पॉईंट येतात आणि त्यानंतर या वॉच टाईमवर आपल्याला असं क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी 28 दिवसाचा वॉच टाईम आपल्याला दाखवतात, परंतु 28 दिवसाचा आपला वॉच टाईम आपल्याला बघायचा नाही, 365 दिवसाचा, कारण यूट्यूब आपले चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी 365 दिवसाचा वॉच टाईम हे ग्राह्य धरत असते, 365 डे. तर या ठिकाणी हा यूट्यूब 365 दिवसाचा वॉच टाईम जर ग्राह्य धरत असेल तर मित्रांनो आपण सुद्धा या ठिकाणी 28 दिवसाचा जो वॉच टाईम आहे या ठिकाणी 28 दिवसाच्या वॉच टाईमला आपण 365 दिवसाचा वॉच टाईम आपण बघूया आणि आपला ग्राफ जर हळूहळू वाढत असेल, एक एक तासाने काय नाही होत, दोन दोन तासानं काय नाही होत, तर या ठिकाणी बघा 28 दिवसांत माझा असा ग्राफ आहे आणि 365 दिवसाचा जर आपण ग्राफ बघितला तर मित्रांनो ह्या ठिकाणी बघा, तर अशा प्रकारे हा ग्राफ तुम्हाला पाहायला मिळेल. आपला ग्राफ हळूहळू ग्रो होताना दिसत असेल आणि हा ग्राफसुद्धा एका तासानं, 2 तासानं, 4 तासानं जर दररोज डेली काहीतरी वाढत असेल तर मित्रांनो आपले चॅनेल ग्रो होत आहे. तर तुम्हाला उमेदीने पुन्हा डबल व्हिडिओ टाकून आपल्या चॅनेलवर काम करावे लागेल, कारण आपला ग्राफ हळूहळू वाढत चाललेला आहे. तर अशा प्रकारे हा ग्राफ आपल्याला पाहायला मिळतो आणि असा ग्राफ जर हळूहळू जर वाढत असेल मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा बघा, या ठिकाणी 0 व्ह्यू आहे, पहिला व्हिडिओ टाकला, दुसरा पहिल्या व्हिडिओला 50 आले, नंतर हळूहळू दुसरा व्हिडिओ टाकला, त्या रेग्युलर तुम्ही व्हिडिओ टाका म्हणजे तुम्हाला हा ग्राफ हळूहळू वाढताना दिसेल. पहिले 100 टाकले, नंतर 1000 व्ह्यू आले, 100 व्ह्यू आले, अगोदर 50 आले, नंतर 100 आले, नंतर 1000 आले. अशा प्रकारे आपण जर डेली व्हिडिओ जर टाकत राहू तर मित्रांनो आपले चॅनेल ग्रो होत आहे. एखादा दिवस एखाद्या चॅनलला आपले ग्रो होत असताना जर आले का आपण ग्राफ बघितला आणि अचानक 2-4 दिवस आपण जर व्हिडिओ टाकले नाही तर मित्रांनो आपल्या या ठिकाणी जो ॲरो आहे, या ठिकाणी हा जो ॲरो आहे हा ॲरो सगळा ग्रीन झालेला आहे, वर चाललेला आहे, ॲरो वर दाखवलेला आहे, तर हा ॲरो खाली येईल. त्यासाठी मित्रांनो आपण दररोज डेली एक तरी व्हिडिओ टाकला पाहिजे आणि व्हिडिओ टाकताना स्वतःचे कॉन्टेंट, स्वतःचा फेस कॅम बनवूनच व्हिडिओ टाकले पाहिजे, जेणेकरून आपला ग्राफ हळूहळू वर जाईल. हा झाला मित्रांनो तिसरा वॉच टाईमचा मुद्दा, आपला तिसरा पॉईंट झालेला आहे. पुन्हा आपण आपल्या चॅनलवर जाऊया आणि चॅनलवर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपण व्ह्यूवर क्लिक करूया. व्ह्यूवर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा पुन्हा आपण कॉन्टेंट ऑडियन्सवर जाऊया आणि ऑडियन्सवर गेल्याच्या नंतर ऑडियन्स बाय वॉच बिहेवियर याच्यानंतर खाली येणार popular with the new viewers, म्हणजे या ठिकाणी तुमचे व्ह्युअर्स कोणाकोणाचे चॅनेल बघत आहे हे या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मित्रांनो या ठिकाणी बघा तर हे अशा प्रकारे व्ह्युअर हे आपल्याला पाहायला मिळतात आणि यानंतर खाली लगेच आपल्याला दुसरी लिस्टसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळेल. What your audience watches, म्हणजे तुमचे ऑडियन्स काय काय बघतात. तर हे अगोदरची लिस्ट आहे, ती चॅनेल लिस्ट आहे. तर या चॅनेलप्रमाणे आपण सुद्धा आपले व्हिडिओ बनवायला पाहिजे आणि त्यानंतरची जी लिस्ट आहे तर ती लिस्ट या ठिकाणी मित्रांनो दाखवतो तुम्हाला. What your audience watches म्हणजे आपले ऑडियन्स काय काय पाहतात. तर या ठिकाणी 10 मोर आहे, तर या ठिकाणी अशी भरपूर लिस्ट आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो या चॅनलवर आपण जायचं आहे, त्यांना सबस्क्राईब करायचं आहे आणि ते जसे व्हिडिओ बनवत असतील त्याप्रमाणे आपण प्रयत्न करायचा, जेणेकरून आपले व्ह्युअर्स तिकडं न जाता आपल्या चॅनलवर आले पाहिजे. त्यांच्याकडून आयडिया घ्यायची, ते व्हिडिओ बघून आपण आयडिया घ्यायची, सेम टू सेम आपल्याला कॉपी करून उतरवायचं नाही, तर ते व्हिडिओ बघून आयडिया घ्यायची आणि त्याप्रमाणे आपण व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो. आणि त्याखाली या ठिकाणी channel that is your audience, कोणकोणते आपले ऑडियन्स चॅनेल बघतात ते चॅनलवर सुद्धा आपण जाऊन त्यांना व्हिजिट दिली पाहिजे, ते चॅनल कसे आहेत त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, जेणेकरून आपले चॅनेल ग्रो झाले पाहिजे मित्रांनो.
तर मित्रांनो अशा प्रकारे हे जर आपल्या चॅनलवर हे
ग्रो होणारे जर सिम्पटम दिसत असतील, हे पहिली गोष्ट. आपण ऑडियन्सवर गेलो, ऑडियन्सवर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर की जर आपले चॅनल ग्रो होत असेल तेव्हा आपण मेहनत जास्त करायला पाहिजे. आपण जर दररोज व्हिडिओ जर अपलोड केले मित्रांनो तर खरोखर एक दिवस आपले चॅनेल ग्रो होणार आणि आपला क्रायटेरिया जो आहे यूट्यूबचा तो सुद्धा पूर्ण होणार. आणि पूर्ण क्रायटेरिया झाल्याच्यानंतर क्रायटेरिया काय आहे तर 1000 subscriber, 4K watch time, public watch time आणि शॉर्ट चॅनल जर असेल तर मित्रांनो शॉर्ट चॅनलसाठी 10 मिलियन व्ह्यूज जर असतील तर आपले चॅनल फुल मॉनिटाईज होणार आहे. तर मित्रांनो हे होते आजचे 5-6 पॉईंट. तर मित्रांनो हे ऑप्शन जर तुमच्या चॅनलवर दिसत असतील तर तुमचे 100% चॅनेल मॉनिटाईज होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही कामाला लागा. असे ऑप्शन जर तुमच्या याच्यावर 5 किंवा 6 ऑप्शन जर दिसत असतील मित्रांनो तर तुमचा दिल खुश होणार, तुम्ही हॅपी हॅपी होणार आणि हॅपी हॅपी झाल्याच्या नंतर तुम्ही लगेच कामाला लागा, उमेदीने कामाला लागा आणि पुन्हा जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलला टाका, जेणेकरून हे आपले जो जो ग्रो होणारा जो आलेख आहे, जो ग्राफ आहे पुन्हा जास्तीत जास्त ग्रो होणार आणि आपल्या चॅनलवर व्ह्यू जास्तीत जास्त मित्रांनो येतील. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही जर नॉलेजेबल वाटला असेल मित्रांनो तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच यूट्यूब रिलेटेड बद्दल माहिती घेऊन मी पुन्हा लवकरच तुमच्या समोर येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.